बाई, काय करतीस ग? भाकरी करते काय?
बाई चांगली प्रॅक्टिस करा.
हा, चांगल्या भाकरी आल्यात ज्वारीच्या.
मग आम्ही अशा चुलीवर करीत.
काय करते जना? जनाचं काय चाललंय आमच्या?
किटल्या घासते.
बाया, बरंच दूध आहे तुमचं रांच्या.
हा, लय दूध आहे आता.
हा.
काहीतरी काम करायचे काय?
हा, मग काय येतं, काम केल्याशिवाय आपल्याला कोण आहे ते देते तेव्हा?
शेतकऱ्याचं काय ना काय चालू.
काम करावंच लागत. आता रानात काय कामं चालले तर?
रानात आता रानात काय नाही सध्या आता रानात.
बाजरी बिजरी काय आहे का नाही?
पावसाने रानं सगळे पडाक पडलेले आहेत, रानात काहीच नाही, वाहून गेलेत रानं सगळे.
मग काय तर, पावसामुळे सगळं नुकसान झालं.
पलीकडे तिकडे दरवाजा.
काय चाललंय तुमचं? जेवण बिवण केलं का? असं का? कार्यक्रमला आलात का काय? हा.
तुम्ही कशाला आलात म्हणा ना.
आम्ही कार्यक्रमाला चालवत.
पण तुम्हाला बोलेल नव्हतं कोणी.
तुम्हाला कोण बोलिलं नव्हतं?
इकडे बागामध्ये ऊस.
अय.
ऊसाची शूटिंग काढा आमची थोडी.
हा, हे झाले ऊसाची बाई. मग काय, हेच टाकायला आपलं.
चांगलं लुगडं बिगडं घालून चुली.
हे बघा, दारात तुळस आहे, मस्त तुळशीचं वृंदावन पण आहे. आमचे वडील इकडे जेवण चालू आहे त्यांचं. त्यांना गोळ्या चालू आहेत ना, त्याच्यामुळे मग सकाळी लवकर जेवायला लागतं. काय झालं का तू आवरून सगळं?
सगळं आवरलंय.
आता जेवायचं असेल.
आता जेवायचं.
भूक लागली असेल आता.
आता 10 वाजले, आता भूक लागली म्हणा ना.
तुला नाही जेवायचं का? हे बघ, किटल्या कशा पालत्या घातल्या आता.
मला जेवायचे, मला भूक लागली आता.
तुला भूक लागली?
आवरून आवरून कंटाळा आला.
सकाळ धरून दारा काढन, हे करन. हे बघा, आमच्या आईच्या शेळ्या आहेत ह्या. मला दिसत दिसतंय का नाही काय, मोत चेहरा दिसतोय याच्यात. तर इथं गावात बिवात आहे.
कडून घेऊन जाते बिल्डिंग खाली.
हे बघा, इकडे बघा, भोपळ्याचा येले इथं लावलेला. एवढे त्याला भोपळे आहेत ना, भरपूर येते इथं. आणि हे नारळाचं झाड, बारीक बारीक नारळ आहेत त्याला, एवढे काय मोठे नाही आहेत, पण आलेत. आणि हे पेरूचं झाड आहे, त्याला थोडंसं एक अर्धा पेरू येते, तर जास्त नाही येत, पण एक अर्धा येतं. आता थोडं यायला लागलं.
तर आता इथं आईने स्वयंपाक पण केला आहे आणि भाऊजाई तिकडं किटल्या वगैरे घासत होती. ती आमची भाऊजाई ते बोलत होती की तुम्हाला किटल्या घासत होती ना, तर किटल्या घासता घासताच आमच्या गप्पा पण चालल्या होत्या. आणि बहीण आणि मी आता इथं जेवण करतो थोडंसं सकाळी, कारण आम्हाला कार्यक्रमला तिथं चुलत्याच्या घरी जायचं आहे. त्याच्यामुळे म्हणलं थोडंसं जेवण करून घेऊन नंतर जाऊ, कारण सगळं प्रवचन वगैरे होईसपर्यंत वेळ होईल. त्याच्यामुळं थोडंसं जेवण करतो आम्ही आता इथं. वडिलाला पण सांगते की जा तिकडं म्हणून. आणि आजीचं वर्ष श्राद्ध आहे ना, तर आज चुलत्याच्या घरी आहे, समोरच घर आहे चुलत्याचं. तर आता आम्ही तिकडं जाणार आहोत.
काहीतरी बसले.
तर आईचं आणि त्यांचं पण आवरलं होतं. तर ते आणि आम्ही आता इकडं आलेलो होतं चुलत्याच्या घरी. तिथं पूजा वगैरे मांडली सगळे पाहुणे रावळे आणि बाची भावजई परत चुलत भावजाई हे अशा बोलतात. खाली नैवेद्य वगैरे ठेवलेले आहेत बनवून. तर ते सगळे नैवेद्य वेगवेगळे करावं लागते. तर इथं भाचीचा मुलगा आहे.
झाला का स्वयंपाक?
स्वयंपाक चालू आहे.
बाय बाय, मस्त चपात्या चालल्या आता.
इथं सगळ्या भावजायांना चपात्या लागतात आणि ते जे लावले होते ना कामाला आचारी ते भाजतात, कारण चपात्या कमी पडल्या ना, त्याच्यामुळे मग यांना पण करायला लागल्या.
आचारी भाजी देत आमचे स्वयंपाक. हाय कर दीदी.
तर इथे ना नंतर आता भाची जायची गडबड चाललेली आहे भाचीला.
नको म्हणतो, इकडे बघ तिला, इकडे बघ.
हा भाचीचा मुलगा आहे.
हाय कर, बाय कर ना.
तर तो पण आता हाय करतोय तुम्हाला. तिकडून भाऊ पण आहे गाडीच्या साईडला उभा. त्याच्यानंतर मग आता आम्ही निघालो, तर सगळे पाहुणे रावळे गेले. त्याच्यानंतर आता आम्ही धामणगावला यायचं होतं. आमच्या तिथं जवळच छोटंसं शहर आहे धामणगाव, तिथं म्हणजे काही पण मिळतं वस्तू किंवा भाजीपाला. तर आम्ही तिथं गेलो. त्याच्यानंतर थोडंसं तिथं लक्ष्मी वगैरे घेतल्या, लक्ष्मी घरात पूजायला आता दिवाळीला. आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत नगरकडं. तर धामणगाव ते नगरपर्यंतचा हा प्रवास आहे. तर तिथं गेल्याच्यानंतर गॅस संपलेला होता आमच्या गाडीमधला, कारण इकडं तिकडं फिरल्यामुळे ना इकडं गावाला काय गॅस मिळत नाही. मग आम्ही अहमदनगरलाच गॅस भरणार आहोत. तर आता जवळ आलेलं आहे गॅसचा पंप. तर हा नगर रोडच आहे, कारण इकडं पण खूप असा पाऊस झाला होता ना, तर खूप खड्डे पडलेले आहेत रस्त्यामध्ये. बिलकुल रस्ता चांगला नाही, कारण वाहून गेले सगळं पावसाने ना. तर आता आम्ही ना नगरच्या पहिल्या पेट्रोल पंपावर आलो होतो. तर तिथं पण गॅस पण मिळतो आणि पेट्रोल पण मिळतं, डिझेल पण मिळतं. तर इथं असं मस्त गार्डन आहे, ते पण तुम्हाला दाखवते. म्हटलं मी खाली उतरले होते ना, तर ते फुलं बघून मला पण आवडलं. तर असे मी तिथं साईडला गॅस उभा भरूसपर्यंत उभा राहिले होते, थोडा वेळ तिथंच थांबले. आणि त्याच्यानंतर मग आता तिकडे गॅस भरायचं काम चालू आहे. मस्त फुलं आहेत, कशाचे त्याचं काय नाव मला माहीत नाही, पण मला आवडले म्हणून म्हणलं थोडंसं तुम्हाला पण दाखवा, छान हिरवंगार असं गार्डन. तर तिकडं मेन रोडला बस वगैरे चाललेल्या होत्या. सो रोडच्या टचच आहे हा गॅसचा पंप, पहिलाच आहे नगरला जाताना. तर आता इथं गॅस बीस आमचा भरून झाल्याच्या नंतर मग आम्ही ना गॅस भरल्याच्या नंतर इकडे एक पाहुणे आहेत आमचे, त्यांच्याकडे चाललेले होते आणि आलो त्यांच्या घरी, तर ते आई बाबा दोघंच असतात राहायला इथं.
वैष्णवी नाही आली. यांनी तर झोपूनच घेतलं.
तर नगरच्या तिथं जवळच आहे, म्हणजे थोड्या अंतरावरच आहे.
दमलेत लय आता ते गाडी चालवून.
तर मग म्हटलं चला त्यांच्याकडे पण थोडा वेळ जाऊया.
हा ना. नाही, तिकडे नाही गेलो त्यावेळेस.
आणि मग त्यांनी गेल्याच्या नंतर मस्त स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता.
नाही जायला झालं.
मग आम्ही जेवण वगैरे केले आणि मस्त जेवायला त्यांचे मैत्रिणीचे बाबा पण जेवायला बसलेले आहेत, विशालचे पप्पा पण, विशाल बसला, मी पण, आम्ही सगळे, मी पण आणल्या होत्या थोड्याशा चपात्या, त्यांनी पण स्वयंपाक करून ठेवला होता. मग जेवण वगैरे केले, कारण 2 दिवस इकडं त्या धावपळ झाली ना जास्त, म्हणलं थोडासा आराम करूया.
नाही, तुमचा नाही काढत, त्यांच्या घराचा काढते.
तर आता इकडे आहे ना त्यांचं घर आहे सगळं मैत्रिणीच्या आईचं, तर ते दोघंच राहतात, बाबा आणि आजी, त्यांच्याकडे काय कोणी दुसरं नाही आहे. पण मस्त एकदम साफसफाई, घर टापटीपणा, एवढं त्यांना काम होत नाही तरी पण सगळे जे धान्य तिथं ठेवतात आणि दोघंच असल्यामुळं काही जास्त पसारा वगैरे होत नाही. तर त्या सकाळी लवकर उठल्या आणि आमच्यासाठी चपात्या बनवायला घेतल्या, कारण त्यांनी आवरलं भांडे वगैरे आणि म्हणलं तुम्हाला चपात्या करून देते सकाळचं. तर इथं मस्त त्यांच्या चपात्या चालू होत्या आणि माझ्यासोबत
माणसाचं काय खरंय, गडीचा भरोसा नाही, हाय तावरच आहे.
तर त्याच्यानंतर आम्ही आंघोळ्या वगैरे केल्या सकाळचं.
हा, काय नाही.
त्यांनी पाणी बिणी सगळं तापून ठेवलं होतं आणि आंघोळ झाल्याच्या नंतर मग त्यांनी स्वयंपाक केला आणि भाजी चपाती आम्हाला सगळं बांधून दिलं आणि त्या पण आल्या मग त्यांच्या मुलीकडं आमच्याबरोबर.
नाही ना, तेच
तिथं रस्त्यावरच होतं ना, मग त्यांना पण म्हणलं चला तुम्ही पण सोडतो तुम्हाला तिथपर्यंत. तर मग आता दोघंच असल्यामुळं काय एवढं काय त्यांचं नसतं जास्त, आपलं थोडंसं करतात, खातात, राहतात मस्त. दारात पण अंगण आहे चांगलं, दारामध्ये झाडं वगैरे कुठं केर कचरा अजिबात नाही, म्हणजे एवढं त्यांना साफसफाई ठेवतात ते.
मस्त पटांगण आहे.
तर आता इथं गाडी लावली आम्ही दारात आणि मैत्रिणीचे सगळे चुलत भावाचे त्यांचे घर आहे तिकडं.
आणि सकाळचं एकदम गार हवा आहे. भारी वाटतं इकडं.
त्यांनी पण आम्हाला रात्री 11पर्यंत चहा पाणी बोलवायला, गप्पा मारायला बोलवलं होतं.
काय इथं तुळशीचं वृंदावन आहे त्यांचं.
मग त्यांच्याकडं पण आम्ही गेलो, बसलो तिथं, बऱ्याच वेळ बसलेलो होतो. त्यांच्या भाऊजाई वगैरे सगळ्या आम्हाला म्हणजे बोलत होत्या.
हा हा जाते जाते. जरा असा मोबाईल थोडा.
तर आता इथं त्यांच्या घरामध्ये सकाळचं आमचं चाललेलं आहे आवरावरी करायचं, आंघोळ्या वगैरे करून घेतो आणि आता निघायचं आहे आम्हाला.
बरं इकडे. अय विशाल. धर ना
सकाळी लवकरच निघणार आहोत, त्याच्यामुळं लवकर गेलं तर मग ट्रॉफिक लागणार नाही, त्याच्यामुळं मग आता आम्ही सकाळी लवकरच आंघोळ्या वगैरे झाल्या.
धर ना तू काढ. ये इकडं, चाललेलं
तर पण आता त्यांच्या आहे ना टॅरेसवर पण जायचं आहे आम्हाला. माझी आंघोळ झाली, ते मला बोलल्यावरती जाऊन बघ बाई, तुरी वगैरे खूप छान आता, तुला आवडन बघायला, जा वरती टॅरेसवर. तर त्या तेच मला सांगत होत्या आणि चहा वगैरे पण आम्ही घेतला. त्याच्यानंतर आता
व्हिडिओ कॉल करून
इथं शिडीने वरती चालले मी, अशी शिडी लावलेली आहे लोखंडाची आणि त्याच्यानंतर पायऱ्या पण आहेत वरती.
हा, दमाने जातो.
तर मस्त असं सकाळी सकाळी वातावरण होतं, थंडगार हवा बिवा सुटली होती आणि चांगलं वाटत होतं.
चांगली आहे काय
तर आता इथं वरती आलो, घराच्या पाठीमागच त्यांची शेती आहे मैत्रिणीची, कारण त्यांची आईकडं पण शेती आहे ना, त्याच्यामुळे त्या बोलल्या जागं वैशालीची शेती पण बघ सगळी. आणि काय लावलेलं आहे मस्त असे तुरी वगैरे लावलेले आहेत, त्याच्यामध्ये एवढे भारी आले तुरी. वरती पाण्याची टाकी बिकी सगळी सोय केली त्यांनी, काय बाहेर जायचीच गरज नाही, संडास बाथरूम ते सगळं आतमध्ये आहे. आणि दारात पण नारळाचे झाडं, मस्त असं सूर्य उगालेला आहे. सकाळचे आता 7 वाजले, तर 7 वाजता आमच्या आंघोळ्या, त्यांचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालं होतं. मग बाकीचं धान्य वगैरे भरायचं बाकी होतं. तर ही आहे ना माझ्या मैत्रिणीचीच तूर आहे, तर एवढी मोठी आहे ना, तर आम्ही टॅरेसवर जाऊन बघितली. मस्त त्यांचं इकडचं वातावरण आहे, कारण सगळे बागायती शेती आहे ना, तर हे तुरी आईने बाबांनी त्यांच्या लावलेल्या आहे. आता मस्त आल्यात, आता खूप अशा तुरी होत्या. तर मला बोलल्या तुला पण देईन तुरी भाजीला, आणि ते देतात काय ना काय गेलं की, आणि आम्ही पण जातो.
तर आता इथं त्यांचं टॅरेस आणि घराच्या मागंच अशी शेती आहे, म्हणजे लांब पण जायची गरज नाही आणि खूप मोठं वावर आहे, ते पूर्ण भरलेलं आहे. तर ते बाबा आणि विशालचे पप्पा बोलत होते, आम्ही पण होते त्यांच्यासोबत. मग वरती आलो, त्यांना काही म्हणजे दुसरं कोण नसते, दोघंच असतात ना, त्याच्यामुळे मग असं कोणी माणूस गेलं ना त्यांना म्हणजे बरं वाटतं. आता आहे ना सकाळी धान्य भरायचं चाललंय, तर इथं आता बाजरी भरायचं काम चालू आहे.
हेच लावा ना खाली डायरेक्ट.
विशाल त्यांना पकडू लागतोय.
त्यात काढूच तोरण वतूच तोरण.
त्यांचं सगळं धान्य ते असं व्यवस्थित ठेवतात का असं किडे वगैरे लागू नये म्हणून पावडर बिवडर लावून वाळून सगळं त्याला हवा देऊन ठेवतात. इथं कांदे लसणाचं ठेवलेलं आहे, तर मग मला पण दोन चार जुड्या दिल्या का लसणाच्या, कांदे दिले, मग चांगले कांदे माझ्या हाताने. मला बोलले तुला काय न्यायचं तर न्यायचं. आणि इथे ना धान्य चाललेलं आहे त्यांच्या लेकीला, तर मग ते आम्ही भरून देतो मैत्रिणीला. तर बाजरी भरून झाल्याच्या नंतर मग आता गहू भरायचे, तर कारण मग गाडीत थोडंसं नेता येतं ना, असं वजन यायला खूप भारी पडतं. तर म्हणलं आम्ही जाणारच आहे, तर त्या मग काय तुम्हाला द्यायचं ते ते सामान आम्ही त्यांच्या घरी नेऊन टाकतो, कारण जवळच येत ना रस्त्यावर जाता जाता. तर मग त्याच्यानंतर मग आता त्यांच्या मैत्रिणीची बहीण आहे ना, त्यांच्या घरी आलो तर आम्ही जवळच आहे ते पण कविताच्या घरी आलेलो आहेत. आता कविताचा मोठा बंगला आहे, तर ती आम्हाला रस्त्यातच भेटली. ती गेली होती क्लासमध्ये, क्लासचा टाईम झाला होता ना, मुलाचा क्लास घेते तिथे तुम्हाला मी दाखवीन, कारण क्लासमध्ये सुद्धा आम्ही गेलो होतो. तर या कविताच्या सासूबाई येतात, त्या मला बोलतात की माझी नको गं शूटिंग काढून, मी अजून आवरलं नाही. तर म्हणलं काय नाही होत, चांगलं आहे, चांगल्या दिसतात तुम्ही पण. तर आता आम्ही इथं घरामध्ये एंट्री केली आणि ते कविताचं घर दाखवते तुम्हाला, पाहुण्यांचं मस्त आहे, म्हणजे बहीणच लागते ती पण. तर इथं आहे ना मस्त पहिलाच डोरपासून चालू होते करते स्टार्ट. तर आता मी चाललेली आहे पुढे, तर विशाल मागून दाखवते शूटिंग काढून घराची सगळी. तर मस्त असं त्यांनी बंगला बांधलेला आहे, वरती पण आहे किचन वगैरे सगळं, देवाचं घर. विशालचे पप्पा पण आलेत पाहायला. गाडी आम्ही दारात लावली, मग ते आम्हाला बोलले चहा पाणी केला आणि नाश्ता बिष्टा पण केला, पण म्हणले जेवण करून जातं. म्हणलं जेवायला नको एवढ्या सकाळी सकाळी, काय जेवण जात नाही ना. तर मग आम्ही काय जेवण वगैरे केलं नाही. मस्त असं कविताचं घर आहे. तर आता जिन्याने आम्ही वरती चाललेले आहे. मी वरचं पण दाखवते तुम्हाला. मस्त बंगला बांधला आहे त्यांनी बाळोनीमध्ये. बाळोनीच त्यांचं गाव आहे ना, आणि गावात पण बाळोनीमध्ये मेन गावात पण मोठं असं घर आहेत त्यांचे, तिथं भाड्याने वगैरे दिलेले आहेत. तर आता त्यांचं देवघर पण किती छान आहे. कालचं हे होतं ना पूजा वगैरे मांडलेली दिवाळीची. तर आता इकडे पण बेडरूम आहे, तिथं पण मस्त कपाटं वगैरे तयार केलेले आहेत त्यांनी. आता त्यांच्या बंगल्याला झालं जवळजवळ दोन एक वर्ष झालं असेल मला वाटतं, वर्ष दीड वर्ष काम झालेलं. तर मस्त असं ते पाहुणे पण चांगले आहेत, स्वभाव त्यांचा बोलायला वगैरे मस्त. त्यांनी गप्पा मारल्या, नाश्ता चहा पाणी. आम्हाला बोलले थांबा आजच्या दिवस जाऊ नका, आज रविवार आहे, सुट्टी आहे. तर म्हणलं नाही, आज थांबून आम्हाला जमणार नाही, कारण आम्ही सगळ्याच्या अशी सगळ्यांना भेटत भेटतच चाललेलो आहे. तर अजून एकीकडे जायचं आहे, कारण ते पण लय दिवस झालं आम्हाला फोन करतात. ते आता तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन मी आणि दाखवेन कुठं चाललो. ती तिथंच आहेत जवळच, पण ते आता काय मोठा व्हिडिओ होईल ना, त्याच्यामुळं मग यांचंच दाखवते. त्याच्यानंतर घर वगैरे बघितलं आणि योगिताकडे गेलो, तिने भेंडी परत वांगे असं बरं आळूचे पानं परत आवळे असं 2-4 भाज्या त्यांनी तोडून दिल्या. आणि हे सगळं कविताचं किचन आहे. किचनमध्ये पण म्हणजे चांगलं बनवले, ट्रॉयल्या वगैरे, वरती कपाटं बनवले तर सामान ठेवायला घरातलं. त्याच्यानंतर मग आता आम्ही आलो ती कविताच्या क्लासमध्ये. तर ती क्लास घेते ना, जवळजवळ 30-35 मुलं आहेत क्लासमध्ये. तर पहिली ते आठवीपर्यंत क्लास घेते वाळवणीमध्ये. त्यांच्या इथे आहे ना घरं पण आहेत खाली, म्हणजे बंगलाच आहे, त्या बंगल्यामध्ये रूम काढलेल्या आहेत. तर तिथं तर आता आम्हाला त्या वाट्या लावतात, आम्ही चाललेलो आहेत. कसा वाटला चा?